नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन नोकरी जाहिरात की जी प्रसिद्ध झालेली आहे शासनाच्या वेबसाईटवरून. एफ डी ए अन्न व औषध प्रशास प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यातर्फे कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे आणि किती पदं आहेत आणि कोणतं क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वरिष्ठ विधी अधिकारी सिनियर लीगल ऑफिसर याची एक वॅकन्सी आहे. त्याचप्रमाणे लीगल ऑफिसर्स म्हणजेच विधी अधिकारी याच्या नऊ वॅकन्सी, अशा एकूण दहा वॅकन्सीज करता ही जाहिरात निघालेली आहे. वरिष्ठ विधी अधिकारी आणि विधी अधिकारी म्हणजेच हे जे काही वकील आहेत, लॉ संदर्भामधले जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही जाहिरात आहे. याच्यामध्ये वरिष्ठ विधी अधिकारी यांच्यासाठी उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदव्युत्तर पदवी धारण करणारा एल एल एम म्हणजेच पदव्युत्तर पदवी व सनदधारक असेल, तसेच कायद्याच्या केसेस हाताळण्याच्या कामाचा किमान पाच वर्षाचा अनुभव आवश्यक राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला आपण जर एल एल एम आणि सनद असेल तर आपल्याला पाच वर्षाचा अनुभव असेल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे लीगल ऑफिसर विधी अधिकारी हा उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याची पदवी धारण केलेला एल एल बी, तुम्हाला इथे बॅचलर डिग्री चालू शकते, मात्र तुम्हाला सनदधारक पाहिजे तुम्हाला. याशिवाय तुम्हाला केसेस हाताळण्याच्या कामाचा तीन वर्षाचा अनुभव असेल तर विधी अधिकारी एकूण नऊ पदं आहेत, याच्याकरता आपण अप्लाय करू शकता. याशिवाय याचं जे वेतन आहे ते प्रति वरिष्ठ विधी अधिकारी सिनियर लीगल ऑफिसर यांच्याकरता चाळीस हजार रुपये व विधी अधिकारी यांच्याकरता तीस हजार रुपये प्रति महिना वेतन राहील. तर यांनी जे सांगितलेलं आहे, आवश्यक कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह अर्ज अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई या पत्त्यावर पाठवावे. त्याचप्रमाणे मुलाखतीच्या वेळी प्रमाणपत्राच्या मूळ प्रती सादर करणे बंधनकारक राहील आणि मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी व मुलाखतीचे वेळापत्रक हे प्रशासनाच्या website F D A dot Maharashtra dot G O V dot इनवर प्रकाशित केलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आत्ता आपण अर्ज दाखल केल्यानंतर त्याची छाननी झाल्यानंतर मग आपल्याला पात्र उमेदवार आणि इंटरव्ह्यूचं तुम्हाला लिस्ट मिळेल. तर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस जून दोन हजार पंचवीस आहे. त्या अगोदर आपल्याला अप्लाय करावं लागेल. या संदर्भामध्ये अधिक काही माहिती हवी असल्यास आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. यासारखे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित करत असतो, ते सुद्धा आपल्या उपयोगी येत असतील तर आपण ते सुद्धा आपण स्वतः रेफर करावे आणि गरजू उमेदवारांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.